अनुदान शाळांचा कायम शब्द काढण्यात आलेला आहे आणि त्यांना तत्कालीन सरकारनं एक प्रचलित धोरण ठरवलं होतं की शाळा मूल्यांकनास पात्र ठरल्यानंतर पहिल्या वर्षी वीस टक्के, दुसऱ्या वर्षी चाळीस टक्के, तिसऱ्या वर्षी साठ टक्के, चौथ्या वर्षी ऐंशी टक्के व पाचव्या वर्षी शंभर टक्के अनुदान या प्रचलित धोरणानुसार अनुदान देण्यात येत होते.
महाविद्यालय महाविद्यालय मराठी वाङ्मय आहे ना.
परंतु तत्कालीन सरकारने हे धोरण बाजूला ठेवून सरसकट वीस टक्के अनुदान देण्याचा निर्णय शिक्षण मंत्री विनोद तावडे साहेबांच्या काळामध्ये घेतलेला होता. त्याला सर्व शिक्षक लोकप्रतिनिधी विरोधी केलेला होता, परंतु त्यानुसार हे अनुदान सुरू आहे. त्यानंतर माननीय नामदार दीपक केसरकर साहेब यांच्या कार्यकाळामध्ये या वीस टक्के अनुदान शाळावाल्यांना चाळीस टक्के अनुदान आणि चाळीस वाल्यांना साठ टक्के अनुदान असा पुढील टप्पा देण्याचे ठरले. त्यानुसार अकराशे साठ कोटी रुपयाची आर्थिक तरतुदी त्या ठिकाणी झालेली आहे. परंतु हा टप्पा पुढे वाढायला पाहिजे होता, म्हणून गेले सत्तावन्न दिवस झाला आझाद मैदानावरती हे सगळे शिक्षक कर्मचारी आंदोलन करतायत. एवढंच नव्हे तर इयत्ता दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षा राज्यामध्ये सुरू झालेल्या आहेत. त्याच्या उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार सुद्धा या सर्व शिक्षकांनी त्या ठिकाणी टाकलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या निकालाच्या भवितव्याचं काय अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह सुद्धा निर्माण झालेला आहे. त्यामुळे शिक्षण मंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, अर्थमंत्री, मुख्यमंत्री यांनी तातडीनं बैठक घेऊन या सर्व शाळांना प्रचलित धोरणानुसार अनुदान देण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी मी या निमित्तानं करतो. आणि त्याचबरोबर एक नोव्हेंबर पाच पूर्वी सेवेत आलेले जे शिक्षक आहेत त्यांची शाळा टप्पा अनुदानावर होती किंवा विनाअनुदान होती आणि एक नोव्हेंबर पाच नंतर शंभर टक्क्यावर आली, या सर्वांना सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू करावी ही सातत्याने आमची मागणी आहे. गत नागपूर अधिवेशनात माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासमोर बैठक सुद्धा झाली आणि त्याच्यामध्ये हे मान्य पण झालं, परंतु अजून शासन निर्णय त्या ठिकाणी झालेला नाही. अनेक लोक सेवानिवृत्त होत आहेत, त्यामुळे एक नोव्हेंबर पाच पूर्वी सेवेत आलेल्या सर्व शिक्षकांना, त्याचबरोबर एक नोव्हेंबर पाच नंतर सुद्धा सेवेत आलेल्या सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी सुद्धा मी या विशेष उल्लेखाच्या माध्यमातून सरकारला करतो आणि तातडीनं निर्णय जाहीर करावा ही पण विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद काळे साहेब. अशोक उर्फ.